सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष भारताच्या विजयासाठी गोव्यातील सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवात शतचंडी यज्ञ सध्या चालू असलेल्या भारत पाकिस्तान युद्धात भारताचा विजय व्हावा म्हणून सनातन संस्थेच्या वतीने होणाऱ्या सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवात वीस 20 ते बावीस मे या दोन हजार पंचवीस या तीन दिवसांच्या कालावधीत पंचवीस पुरोहितांद्वारे शतचंडी यज्ञ करण्यात येणार आहे हा यज्ञ सर्व नागरिकांसाठी खुला असून यात देशविदेशातील नागरिक सहभागी होणार आहेत अशी माहिती सनातन संस्थेचे राष्ट्रीय प्रवक्ते श्री चेतन राजहंस यांनी दिले युद्ध परिस्थिती आहे या परिस्थितीत भारतातच विजय झाला पाहिजे आणि म्हणून शतचंडी यज्ञाचं आयोजन सनातन संस्थेने गोव्यामध्ये केलं आहे वीस मे ते बावीस मे या कालावधीमध्ये हा शतचंडी यज्ञ होणार आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भारतमाता ही दुर्गा स्वरूप आहे आणि दुर्गेची उपासना एक आध्यात्मिक अनुष्ठान म्हणून शतचंडीच्या रूपात येथे केली जाणार आहे आपल्या सगळ्यांना आध्यात्मिक स्तरावर या कार्यामध्ये सहभागी व्हायची इच्छा असेल तर आपण या कार्यक्रमात सहभागी होऊ शकता कारण हा कार्यक्रम हा यज्ञ सर्वांसाठी खुला असणार आहे आणि मी सर्वांना सांगू इच्छितो की भारताच्या विजयासाठी आपण सर्वजण आपण आहोत त्या ठिकाणी प्रार्थना करूया ज्यांना शक्य आहे त्यांनी शतचंडी यज्ञात सहभागी होण्यासाठी या कार्यक्रमस्थळी येऊया मी सर्वांना आवाहन करतो कि भारता की भारताचा विजय झाला पाहिजे आपल्या सगळ्यांच्या प्रार्थना त्या देवतेपर्यंत पाहिजेत एवढंच आपण करूया आपल्या सगळ्यांना नमस्कार गोवा येथील अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या मैदानावर सनातन राष्ट्राचा शंखनाद करण्यासाठी हा सतरा ते एकोणावीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीत महोत्सव होणार आहे या महोत्सवात तेवीस देशातील प्रतिष्ठित मान्यवर विविध संप्रदायांचे संत महंत विविध राज्यांचे मंत्री मंदिरांचे विश्वस्थ आणि पंचवीस हजाराहून अधिक साधक हिंदू धर्मप्रेमी सहभागी होणार आहेत या यज्ञा सहभागी होणारे लोक भारताच्या विजयासाठी प्रार्थना करणार आहेत देवभूमी तपोभूमी अवतारभूमी आणि पृथ्वीवरील एकमेव सनातन राष्ट्र असलेल्या भारताच्या रक्षणासाठी आणि विजयासाठी होणाऱ्या शतचंडी यज्ञाचे सप्तशतीचा सामूहिक पाठ यज्ञविधी आहुती आणि पूर्णाहुती आदी स्वरूप असणार आहे वीस मे ते बावीस मे या कालावधीत हा शतचंड यज्ञ होणार आहे या यज्ञाआधी आधी सतरा मे ते एकोणावीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीत सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवात राष्ट्रधर्म आणि हिंदू समाज रक्षणासंबंधी महत्त्वपूर्ण प्रतिष्ठींचे विचारमंथन संतसभा आणि अन्य जागृतीपर कार्यक्रम होणार आहेत या महोत्सवाविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी सनातन राष्ट्रशंखनाद डॉट इन या संकेतस्थळाला भेट द्यावी संकलन सुनीता साखळीकर